नांदगाव खंडेश्वर येथील विविध संघटनेच्या माध्यमातून विखुरलेल्या चर्मकार समाज संघटना, चर्मकार समाज बांधव यांनी एकाच धाग्याच्या माळेचे मणी होऊन विखुरलेल्या समाज बांधवांनी राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या प्रवाहात सामील होऊन एक संघ व्हावे. या स्पर्धेच्या युगात समाज संघटन ही काळाची गरज असल्याचे मत रवींद्र राजुसकर यांनी श्री संत रविदास महाराज जयंतीनिमित्त आयोजित केलेल्या कार्यक्रमात व्यक्त केले. श्री संत जगद्गुरू शिरोमणी रविदास महाराज यांच्या 646व्या जयंतीनिमित्त नांदगाव खंडेश्वर येथे राष्ट्रीय चर्मकार महासंघ तालुका कार्यकारिणीच्या वतीने श्री संत रविदास महाराज जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. संत रविदास महाराज जयंतीचे औचित्य साधून सत्कारमूर्ती निलेश इखार यांच्या राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या वतीने सन्मानचिन्ह व शाल देऊन सत्कार करण्यात आला. राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या वतीने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी रवींद्र राजुसकर हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून अधिकारी कर्मचारी सेलचे विदर्भ अध्यक्ष सुधाकर पानझडे, जिल्हाध्यक्ष निलेश जामठे, निलेश शहर प्रमुख निलेश इखार, जिल्हा उपाध्यक्ष जगदेव रेवसकर, दिनकर मालखेडे हे होते. यावेळी मान्यवरांच्या हस्ते संत रविदास महाराज यांच्या प्रतिमेला हार अर्पण करून पूजन करण्यात आले. याप्रसंगी रवींद्र राजू, सुधाकर पानझाडे, शोभाताई लोखंडे यांनी संत रविदास महाराज यांच्या जीवनावर प्रकाश टाकला. कार्यक्रमाचे संचालन तालुका अध्यक्ष गजानन चांदणे यांनी तर प्रास्ताविक महिला जिल्हाध्यक्ष शोभाताई लोखंडे यांनी केले. आभार विवेक लोखंडे यांनी मानले. या कार्यक्रमाला भास्कर चांदणे, वासुदेव लोखंडे, जोगदंडे, दीपक पिंगळे, महेंद्र जोगदंडे, आकाश चांदणे, राहुल शिवणकर, रवी चरडे, गजानन चांदणे, शुभम चांदणे, सचिन चांदणे, निखिल चांदणे आदींसह समाज बांधवांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. उत्तम ब्राह्मणवाडेसह उमेश चव्हाण, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.